प्रिय मित्रांनो, आज उपवास काळातील पहिला रविवार आणि आजच्या दिवशी आपल्याला येशूचे मोह, येशू कसे टाळतो आणि त्यावर कसा विजय मिळवतो ह्या अनुषंगाने वाचनं दिलेली आहेत. परंतु आज विशेषतः शुभवर्तमानाकडे आपण पाहिल्यानंतर संत लूक आपल्याला सांगतो आहे की येशूला पवित्र आत्म्याने त्या वाळवंटात किंवा रानामध्ये नेले. जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त हा पवित्र आत्म्याने परिपूर्ण होता, म्हणजे जो पवित्र आत्म्याने परिपूर्ण आहे तो सगळ्या संकटावर, सगळ्या मोहावर विजय मिळवू शकतो. आणि त्या अनुषंगाने येशूला हे अशक्य नव्हतं, कारण पवित्र आत्मा त्याच्या बरोबर होता, पवित्र आत्म्याचं सामर्थ्य होतं, तो विचाराने, मनाने, हृदयाने पवित्र आत्म्याने परिपूर्ण होता आणि म्हणून येशू सगळे मोह टाळू शकतो. ह्याचा अर्थ की आपण सगळे जर जो प्रभू येशू ख्रिस्ताने बाप्तिस्म्यापासून, दृढीकरणापासून आपल्याला पवित्र आत्मा दिलेला आहे, तो पवित्र आत्मा आपण आपल्या जीवनामध्ये रोज साठवून ठेवला तर आपण देखील जीवनामध्ये सगळ्या मोहावरती विजय मिळवू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की येशू हा रानात गेलेला होता आणि तो एकटाच होता. आणि म्हणून जेव्हा जेव्हा माणसं एकटी असतात, जीवन जगतात, घरामध्ये सुद्धा एकटे असतात, कुठेही गेले तर एकटे असतात, तेव्हा त्यांना मोह होण्याची शक्यता असते. आणि म्हणून विशेषतः रानामध्ये जेव्हा आपलं असं काही नसते तर सगळं काही शुकशुकाट असते, तर जणू काही वाळवंटासारखं असते. आणि म्हणून अशा ह्या ठिकाणी आपण काय करणार ह्या विचाराने मनुष्य जणू काही वेडा होतो. पण तरीसुद्धा पवित्र आत्म्याने जर आपण परिपूर्ण असलो तर आपण देखील ह्या मोहावरती विजय मिळवू शकतो, हे आपण विसरून चालणार नाही. त्याला तीन मोह झाले आहेत असं आपल्याला सांगण्यात आले होतं, परंतु हे तीन मोह प्रतिकात्मक आहेत. म्हणजे येशूला अनेक मोह झाले असतील, परंतु तीन दिले होते, तीन म्हणजे पूर्ण. आणि म्हणून येशू देखील मोहाने भरून गेलेला होता, परंतु प्रत्येक मोहावरती त्याने विजय मिळवलेला आहे, हे आपल्याला स्पष्ट करणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट माझ्या प्रिय मित्रांनो, अनेकदा खाण्याचे प्रश्न असतात. माणसाला मोह खाण्यापिण्याचे असतात, म्हणून येशूला सुद्धा एक खाण्याचा मोह झालेला आहे असं आपल्याला सांगण्यात आलेलं होतं. आणि येशू आपल्या सगळ्यांना सांगत आहे की मनुष्य केवळ भाकरीवर जगत नाही, तर परमेश्वराच्या शब्दावरती जगतो. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, आज जगामध्ये असे अनेक संत, महंत आणि ऋषी मुनी होऊन गेले की ते आपल्याला दाखवतात की मनुष्य केवळ भाकरीवर जगत नाही. म्हणून जर आपल्याला लहानपणापासून कमी खायची सवय असेल तर आपण देखील कमी खाऊन सुद्धा जीवन जगू शकतो. मात्र परमेश्वराच्या शब्दाशिवाय आपण जगू शकत नाही, कारण परमेश्वराचा शब्द, परमेश्वराचा पवित्र आत्मा आपल्याबरोबर नसेल तर मोह आपल्याला गिळून टाकतील, आपल्याला नष्ट करतील. म्हणून परमेश्वराचा शब्द, नीतीचा आणि विशेषतः अध्यात्माचा हा शब्द आपल्याबरोबर असणे आवश्यक आहे. आणि म्हणून प्रभू परमेश्वर आपल्या प्रत्येकाबरोबर एक देवदूत ठेवतोच आणि पवित्र आत्मा आपल्याबरोबर असतोच, हे आपण विसरून चालणार नाही. प्रिय मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट ह्या ठिकाणी सांगितलेली आहे की येशूला परत सैतानाने मोह घातला आणि एका डोंगरावर नेलं आणि सगळं वैभव दाखवलं. माणसाला खूप वैभव आवडतं, मोठं व्हायला आवडतं, पैसा, संपत्ती, धनदौलत ह्यामुळे मनुष्य वेडा होतो आणि त्याला ऐषारामी जीवन आणि राजाचं जीवन जगायला आवडते. तशा प्रकारच्या मोहाला येशू घाबरला नाही, कारण येशू हा देवाचा देव होता आणि स्वर्गात सगळं काही होतं. मग ह्या पृथ्वीवरील हे वैभव त्याला काय करायचं होतं? आणि म्हणून तो सांगतो की एखाद्या सैतानासमोर मी वाकू शकत नाही, कारण देव सैतानासमोर कधीच वाकणार नाही. प्रिय मित्रांनो, ह्या ठिकाणी एक तिसरा मोह आपल्याला दाखवण्यात आलेला आहे की त्याला मंदिराच्या शिरोमणी वरती दाखवलेला आहे आणि त्या ठिकाणी त्याने उडी मारावी, म्हणजेच जे देवदूत पाठवील देव आणि त्याला वर उचलून घेतील. आणि त्याला ठाऊक होतं की हा देखील मोह आहे आणि म्हणून तो सांगतो आहे की आपण परमेश्वराची परीक्षा पाहू नये, कारण परमेश्वराची परीक्षा घेणारे आपण कोण? आपण एक क्षुल्लक प्राणी. आणि म्हणून अशा ह्या जगामध्ये परमेश्वर किती महान आहे ह्याची जाणीव तो आपल्याला करून देतो.